कोट्यवधी सिनेरसिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणाऱ्या माधुरी दीक्षितला केंद्रातील सत्ताधारी भाजपची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. पण स्वतः माधुरी किंवा भाजपने अद्याप यावर भाष्य केले नाही. पत्रकारांनी शुक्रवारी याविषयी माधुरीला थेट तुम्हाला भाजपची ऑफर आली का, असा प्रश्न केला. त्यावर माधुरीने हे मी तुम्हाला का सांगू, असा उलट प्रश्न करत केला. यामुळे माधुरीच्या राजकारणातील प्रवेशाचा सस्पेन्स कायम राहिला आहे. गत अनेक दिवसांपासून माधुरी दीक्षित भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा रंगली आहे. माधुरी भाजपमध्ये गेल्यास तिला मुंबईतील एका मतदारसंघातून उमेदवारी दिली जाईल असा दावाही केला जात आहे. पण माधुरीने अद्याप त्याची पुष्टी केली नाही किंवा भाजपनेही त्यावर अवाक्षर काढले नाही. आता अनेक दिवसांनंतर स्वतः माधुरीने याविषयीचे मौन सोडत सूचक विधान केले आहे. पिंपरी चिंचवड येथील एका कार्यक्रमात पत्रकारांशी संवाद साधताना माधुरीने राजकारण हे आपले क्षेत्र नसल्याचे स्पष्ट केले.